2 डिसेंबर रोजी परळी नगर परिषद निवडणुकीचे मतदान शांततेत पार पडले होते. न्यायालयाच्या आदेशाने उर्वरित 3 प्रभाग आणि 4 उमेदवार यासाठी 20 डिसेंबर रोजी मतदान होत आहे. आज सकाळी 7:30 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली आहे. अत्यंत शांततेत पोलिसांचा बंदोबस्त, कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. या संपूर्ण मतदानाची मतमोजणी उद्या 21 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजल्यापासून नगरपरिषद इमारतीमध्ये होणार आहे. परळीमध्ये पहिल्यांदाच पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे नगरपालिकामध्ये एकत्र आले आहेत. त्यामुळे ह्या निवडणुकीमध्ये मुंडेंची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. तर प्रतिस्पर्धी असलेले शरद पवार गटाचे उमेदवार यांनी देखील या निवडणुकीत मोठी ताकद लावली आहे. बजरंग सोनवणे हे या निवडणुकीच्या काळात तळ ठोकून होते. त्यामुळे उद्या निकाल लागल्यावर परळीची जनता नेमका कोणाला कौल देणार हे निश्चित होणार आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी लोकाशा टीव्हीला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.